राम जन्मभूमी अयोध्या नगरीमध्ये श्री रामलल्लांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना आज देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते करण्यात आली. त्यानिमित्त भोकर शहरामध्ये रामभक्तांनी भव्य शोभायात्रा काढून शहर राममय केलं होतं. श्रीरामाची पालखी यासह सेवकांचा सत्कार, देखावे, कलशधारी महिला, भगवे झेंडे, लेझिम पथक, रस्त्यांच्या दोन्ही बाजूने रांगोळी टाकून भजनी मंडळ, ढोल ताशांच्या गजरात हजारो रामभक्तांच्या सहभागातून भव्य दिव्य शोभायात्रा काढली होती. ही शोभायात्रा भोकर येथील जुना मोंढा येथून काढण्यात आली. यानंतर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, गांधी चौक, महादेव मंदिर, लहुजी साळवे चौक, छत्रपती शिवाजी महाराज चौक, यानंतर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, मारुती मंदिर येथून जुना मोंढा या ठिकाणी या मिरवणुकीचा समारोप करण्यात आला. यानंतर महाप्रसादाचं वाटप देखील करण्यात आलं होतं. Shubham Nartawar, M C N news, Bhokar, Nanded.